सज्ज व्हा तसं मराठा समाजाच्या शब्दाप्रमाणे आपण आमरण उपोषण स्थगित करून साखळी उपोषणात त्याचं रूपांतर केलेलं आहे मी आता पुन्हा एकदा तुमच्यात येतोय मराठा समाजाची चर्चा करून आपण पुढची लढाई लढायला सज्ज झालेलं आहे परंतु सरकारनं जे आता काही गुन्हे दाखल केलेले पहिल्या गुन्ह्यासह हे सगळे मागे घेऊन आमचे जे आज काल लोक अटक केले काही आंबडचे हे सगळे बांधव आमचे हे चार पाच सहा जण आणि बाकीचे सुद्धा राज्यातले हे सगळे तातडीनं सोडून देऊन संचारबंदीसुद्धा आपण आता इथून उठवावी कारण आम्हाला समाजात चर्चा करायची आणि तुम्ही नाही उठवले तरी मी चाललो आहे मराठा समाजाला एवढंच सांगणं आहे माझं की मी आता दोन एक दोन दिवसाचा उपचार घेऊन तुम्हाला लगेच पुढच्या कोणत्या कोणत्या गावात आहे भेटीसाठी हा दौरा टाकतो आहे दौरा म्हणण्यापेक्षा संवादासाठी गावागावात येतो आता मी पुन्हा अमरोन उपोषण स्थगित करून लढाईसाठी सज्ज होतो चला मायबाप मराठ्यांनं धन्यवाद सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी ओबीसीतून घेतल्याशिवाय हटत नाही हा शब्द आंदोलना तो बंद होत नाही माहिती देण्यात आली नाही त्यांना सगळ्या सोडून देण्यात यावं त्यांचे काही कोणाचाच दोष नाही त्यांच्या राज्यातल्या कोणत्याच मराठ्यांचा दोष नाही त्यांचं सांगितलं मग मी आत्ता की त्यांना सोडून देण्यात यावं तातडीने आणि सगळे गुन्हे पण महाराष्ट्रातले आंतरवादीसह मागे घेण्यात यावे आणि सगळ्या सोयऱ्यांचा पण पटापट तुम्ही अंमलबजावणी करू हैदराबादचं गॅजेट घ्या आणि शिंदे समितीलासुद्धा एक वर्षाची बढती द्या तुम्हाला मराठ्यांची नाराजी कमी करायला संधी आहे बार बार पोलिस पुढं करून तुमच्या पायावर दगड पाडून घेऊ नका आणि समाजात आणि तुमच्यात जास्त दुरावा निर्माण होईल असं सरकारकडूनसुद्धा वागू नका म्हणजे आम्हीसुद्धा कमी वागू आणि हे बाजार बुनगे गोळा करायचे बंद करा ते कोणाला आरोप करायला लावणे खोट्या केस शिस्कराने आमच्या लोकांवरती हे बाकीचं बंद करा कारण न्यायमंदिर न्यायमंदिर असतं हे न्याय सर्वांना सारखं देत असतं चलो भाऊ धन्यवाद